कडगावचा पाणी प्रश्न चंद्र सूर्य असूसपर्यंत सोडणारा mushrif साहेबांचा.
gadhinglaj तालुक्यातील कडगाव गावामध्ये आज उद्घाटन सोहळा आणि लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. मंत्री hasan mushrif यांच्या हस्ते होत आहे. कडगावमध्ये आज रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि महिला भगिनी ज्या आहेत ह्या मंत्री मुश्रीफांच्या स्वागतासाठी कलश घेऊन इथे उभ्या राहिलेल्या आहेत. या महिलांच्या मध्ये एक उत्साह आहे, कारण कलसारोहणचा आणि जलजीवन मिशन असेल किंवा पाण्याचा प्रश्न ह्या कडगावकरांचा सुटलेला आहे. या महिलांच्या किंवा या नागरिकांच्या मध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. महिला आहेत आपल्यासोबत. मावशी, कसं वाटतंय मंत्री mushrif साहेबांच्या माध्यमातून तुमच्या या गावचा पाण्याचा प्रश्न सुटतोय, कलसारोहण सारखा मोठा कार्यक्रम तुमच्या या गावामध्ये होतोय, संपन्न होत आहे?
बरं वाटतंय. त्याने चांगली सोय केली आहे. आम्ही त्यासच मतदान केले परवा सुद्धा. त्याने बऱ्यापैकी पाण्याची सोय केली. आधी भयंकर हे टंचाई होती पाण्याची, आमच्या गावात पाणी मिळत नव्हतं, कुठनं कुठनं लांबून आणायला यायचं.
आधी आम्हाला पाणी मिळत नव्हतं.
आता बऱ्यापैकी चांगली सोय झाली आहे. त्याच्या पुढे बी असंच यशस्वी होऊ देत.
पाणी मिळालं हे आम्हाला साहेबांचा आशीर्वाद मिळाला म्हणायचा आहे आणि भरपूर सोय केली आहे साहेबांनी, यात आम्हाला आनंद आहे. आम्हाला ह्याच्या आधी आम्हाला लांबून पाणी आणायला लागत आहे, आता आम्हाला सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे.
या कडगाव गावामध्ये पाण्यासाठी महिलांना खूप वणवण करायला लागायची. जसं बैलाला जुंपलं जातं गाडीला ओझं ओढण्यासाठी, तसंच इथं प्रत्येक महिलेला गाडा ओढावा लागायचा. इथली एक महिला एका वेळेला 6 ते 8 घागरी पाणी आणत होती आणि ह्या साहेबांच्या आशीर्वादामुळे इथल्या महिलांचा पाण्याचा पूर्णपणे प्रश्न सुटलेला आहे आणि यामुळेच मी साहेबांची कायम ऋणी राहीन. आणि कसं जसं म्हणतात ना, देवाला सुद्धा दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, तसंच ही आहे. आणि सोन्याचीच अग्निपरीक्षा होते आणि सोन्याची अग्निपरीक्षा झाल्यानंतर आपल्या जवळ जे उरतंय ते फक्त 24 कॅरेट सोनं असतंय. आणि आज mushrif साहेब हे आमच्यासाठी 24 कॅरेट 100 नंबरी सोनं आहेत आणि आम्ही त्यांना जीवापाड जपू.
आमच्यासाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था केली आहे. आम्हाला शिक्षणाला त्याच्यासाठी खूप महत्त्व झाले. त्यांच्यामुळं आम्हाला शिक्षणा म्हणजे आमच्या आईवडिलांना आम्हाला पुढे शिकवण्याबद्दल काही अडचण निर्माण नाही होणार आता आर्थिक. त्यांनी आमच्यासाठी खूप काही केले आणि आम्ही पण त्यांच्यासाठी असंच पाठिंबा त्यांना देत राहू.
गावामध्ये पाण्याची खूप कमतरता होती आणि सगळ्यांनाच पाण्यासाठी वणवण भटकावं लागत होतं. मेन म्हणजे ज्या आया बहिणी आहेत त्यांना. तर mushrif साहेबांनी नळ कनेक्शन सगळं जोडलं आणि आता फिल्टरचं पाणी येते, त्याच्यामुळे त्यांचं काम खूप सोपं झालेलं आहे. आणि त्यांनी फक्त त्याच्यावर थांबले नाहीत, तर ते नळ कनेक्शन करून त्यांनी रस्तेसुद्धा आमच्या गावचे बांधून दिले. त्याच्यामुळे खूप चांगली सुविधा केली आणि साहेबांनी आमच्या गावाचा खूप चांगला विकास केलेला आहे. म्हणजे फक्त नळ सोडून बाकीच्या सुद्धा त्यांनी सुविधा आमच्या गावाला पुरवलेल्या आहेत.
पाणी नव्हतं, मुलांनी घेऊन काकतनं जंपर फाटायची मुलांची, गाड्यान गाड्यान पाणी आणून माझी मुलगी पडली आणि तिच्या मेंदूला लागून तिचं ऑपरेशन करले.
साहेबांच्यामुळे पाणी आले आता.
हो, साहेबांच्यामुळे आले, चांगलं वाटतंय.
साहेबांनी पाण्याची सोय केली, आम्हाला आनंद वाटतो. साहेबांनी प्रश्न सोडवले सगळं, आभारी आहे आम्ही सगळे.
साहेबांनी अक्षरशः कडगावचा पाण्याचा तंटा जो होता तो कमी केला आज, कारण गाडा घेऊन दिवसभर आम्हाला फिरावं लागत होतं पाण्यासाठी. आज अक्षरशः त्यांनी पाणी पुरवठा सक्षम केला.
बायकांना लांब जाता येणार नाही, त्रास वगैरे होणार नाही काय, कारण भरपूर वर्ष झालं गाव सगळं पाण्यासाठी त्रस्त होतं. आता तिथं म्हणजे काळजी मिटलेली आहे.
साहेबांनी सगळी सोय आमच्या गावासाठी चांगली केलेली आहे. आमची पाण्याचा आमचा हे प्रश्न सोडवलेला आहे.
गाडा घेऊन जायला लागायचं, बोर असतील तिथं, मग बोरला पण भेटायचं नाही, चावीला दररोज येत नव्हतं, एक दिवस आड प्यायचं नाहीच नाही. आता फिल्टर करलं साहेबांनी, त्यामुळे आमची पिण्याच्या पाण्याची सोय झाली.
आता सुविधा छान केली आहेत साहेबांच्यामुळेच पाणी येतं. असंच त्यांचे आशीर्वाद राहू दे आमच्यावर.
आता काय साहेबांनी एवढी म्हणजे प्रगती केली आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय त्यांच्याविषयी आणि भारी वाटतंय. साहेब आहेत म्हणून आम्ही आहोत.
आम्ही नेहमीच राहतोय, नेहमीच राहणारच असं साहेबांच्या बरोबर.
की अनेक वर्षापासून कडगाव गावचा हा पाण्याचा प्रश्न होता. महिला भगिनींना हा पाण्याचा प्रश्न कोणीतरी सोडवावा असं वाटत होतं आणि मंत्री hasan mushrif यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे येथे गावाला निधी देऊन हा पाणी प्रश्न जो आहे हा पाणी प्रश्न कायमस्वरूपी संपवलेला आहे. नागरिकांच्या मध्ये आणि खास करून महिलांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि असंच मंत्री hasan mushrif कडगाव गावच्या या महिला भगिनींच्या आणि सर्व नागरिकांच्या पाठीशी राहतील असा विश्वास देखील या महिला भगिनींना आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.